ढोकळा म्हणजे खायला खूप छान रेसिपी, पण कधी कधी भीती वाटते, कधी फसतो का, कधी रुसतो का. तर आ आजचा ढोकळा फसणारही नाही आणि रुसणारही नाही. अगदी छान मस्त केकसारखं बघा, तुम्हाला मी दाखवते किती स्पॉन्ज झालेला आहे. अगदी मस्त फसलेलं नाही, रुसलेलं नाही, अगदी छान ढोकळा तयार झालेला आहे. अशाच रेसिपी पाहण्यासाठी shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण डाळ चार तास भिजवून घेतली, चण्याची डाळ आहे ही. मी आता मिक्सरला रव्यासारखं असं दाणेदार त्याची पेस्ट करून घेते. अगदी बारीक बनवायची नाही आपल्याला, रव्यासारखी आली पाहिजे. आता ही डाळ मी कुकरच्या भांड्यात काढून घेते. अगदी मस्त हलवायचं बघा, थोडंसं कष्ट करायचं म्हणजे खूप छान होतं आहे. आता त्याच्यात मी दोन चमचे चण्याचं पीठ घालते, म्हणजे डाळीचं. ते पीठ घालून परत एकदा हलवायचं आणि थोडंसं पाणी घालून आपण हाताने अगदी मस्त मॅश करून, म्हणजे हवा भरते अगदी छान. बघा थोडंसं फुगलं आहे. आता आपण झाकून ठेवायचं पाच सहा तासासाठी. पाच सहा तासाने बघा आता अगदी छान उमलून आलेलं आहे पीठ. आता याच्यात मी लसूण आणि मिरचीची पेस्ट घालते. थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार, चवीनुसार साखर घातली आहे आणि अर्धा लिंबाचा रस घातला आहे. इथे आपण फ्रूट सॉल्ट वगैरे वापरलेलं नाही, लिंबू घालून हे आपल्याला बनवायचं आहे. अगदी मस्त फिरवून घ्यायचं बघा आणि थोडंसं थांबायचं. तेल घालायचं दोन चमचे आणि आता आपल्याला बॅटर बाजूला ठेवायचं. आता पहिल्यांदा सोडा घालायच्या अगोदर वाट्यांना तेल लावून घ्यायचं. वाटी ढोकळा बनवतोय आपण. आता मी सोडा घालते पाऊण चमचा, त्याच्यावर थोडंसं पाणी घालते आणि अगदी मस्त फिरवून घेते. बघा बॅटर अगदी छान फुलून आलेला आहे. बघा किती सुंदर दिसतंय. हळद घालायला विसरले होती मी, घातली. व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आता आपण वाट्यांमध्ये काढून घेऊयात. पाणी दुसरीकडे मी उकळायला ठेवलं आहे. आता अशाच मी वाट्या ह्याच्यात ठेवते आणि आपण झाकून ठेवूया. हां, थोडंसं कुठंतरी चुकल्यासारखं झालं, व्हिडिओ नाही आहे म्हणून मी दाखवला नाही तो. तर मी झाकून वीस मिनटं मध्यम आचेवर शिजवून घेतला ढोकळा. आता मी त्याच्यावरची फोडणी करते. त्याच्यासाठी तेल घेतले, मोहरी घातली आहे, मिरच्या घातल्या आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ, थोडीशी साखर घालायची आणि अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. आणि हे छान अगदी उकळून घ्यायचं बरं का. उकळून आता होतच आलेलं आहे आपलं. आता मस्त आपण उतरून घेऊया. आता ढोकळा काढूया. गार झालेला आहे ढोकळा. बघा किती छान ढोकळा झालेला आहे, अगदी मस्त झालेला आहे, अतिशय सुंदर खुसखुशीत खमंग अगदी छान. तर मनाला अगदी छान वाटेल आपण घरी केलेली रेसिपी किती सुंदर झाली असं म्हणून. तर तुम्हाला मी कट करून दाखवते. बघा किती छान झालेलं आहे. अजून आपल्याला त्याची चटणी बघायची आहे. आता थोडक्यात आपण चटणी पण बघूया. तर ओली मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर थोडासा ढोकळा घातलेला आहे आपण. याची खूप छान चटणी तयार होते. चवीनुसार मीठ, साखर आणि लिंबाचा रस घालायचा आणि अगदी मस्त अगदी पेस्ट करून घेतली आहे बघा मी. छानच चटणी दिसते की नाही बघा, अतिशय सुंदर कोथिंबीरीची आणि ढोकळ्याची चटणी. आता मी तुम्हाला अशाच छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अगदी वाटी ढोकळा अतिशय सुंदर आणि छान होतो. नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये.